तळोद्यात हजारो लिटर पाण्याची नासाडी, वाहणाऱ्या पाण्याला नाल्याचे स्वरूप. तळोदा सांडपाणी व्यवस्थापन सुधारण्यासाठी नागरिकांची मागणी. कूपनलिकांवर योग्य झाकणाची आणि नियंत्रण यंत्रणाची कमतरता जाणवत आहे, ज्यामुळे पाणी थेट रस्त्यांवर वाहून जात आहे. नागरिक आणि पालिकेच्या दुर्लक्षामुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. तळोदा शहरातील कूपनलिकेतील पाण्याचा वायफळ उपयोग आणि रस्त्यावर वाहणारे पाणी ही गंभीर समस्या झाली आहे. कूपनलिकांमधून दररोज हजारो लिटर पाणी वायफळ वापरले जात असल्यामुळे पाणी व्यवस्थापनाबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. पाणी ही अमूल्य संपत्ती आहे. तिचा सुयोग्य वापर करण्यासाठी त्वरित उपाययोजना करणे आवश्यक आहे. कूपनलिकांवर झाकणाची बसवणी, गळती थांबवण्यासाठी दुरुस्ती आणि नागरिकांमध्ये पाणी बचतीसाठी जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे. नागरिकांनी पालिकेकडे शाश्वत पाणी व्यवस्थापनाची मागणी केली आहे. रस्त्यावर वाहणाऱ्या पाण्यामुळे छोटे मोठे व्यावसायिक आणि प्रवाशांसाठी अडचण निर्माण झाली आहे. व्यावसायिकांचे साहित्य खराब होत आहे, तर वाहनांमुळे पाणी उडून त्यांच्यावर पडत आहे. त्यामुळे वादविवाद आणि किरकोळ अपघात घडण्याच्या देखील घटना घडत आहेत. प्रवाशांनी पाण्यामुळे त्रास सहन करावा लागत आहे आणि शहरात स्वच्छता आणि सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या सर्व बाबीच्या अनुषंगाने नगरपालिकेचे सांडपाणी व्यवस्थापन अपयशी ठरत असल्याचे चित्र समोर आहे. अनेक ठिकाणी सांडपाणी वाहत असून शहरातील स्वच्छता आणि आरोग्य व्यवस्थेला धोका निर्माण झाला आहे. पावसाळ्यात ही समस्या अधिक तीव्र होते, कारण रस्त्यावर पाणी साचून नागरिकांचे जीवन विस्कळीत होते. पालिकेकडून यावर कोणत्याही ठोस उपाययोजना राबविल्या गेल्या नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रशासनाने त्वरित सांडपाणी व्यवस्थापन सुधारण्यासाठी उपाययोजना राबवून समस्या सोडवावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. जर लवकरच यावर तोडगा निघाला नाही, तर परिस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तळोदा शहरात पाण्याचं नियोजन नसल्यामुळे, कूपनलिकामध्ये टोट्या नसल्यामुळे कूपनलिकामधून पाण्याचा अपव्यय होतो. तसंच तळोदा शहरात एकच मेन रोड आहे आणि त्या मेन रोडवर पाण्याच्या इतकं इतकं पाण्याचा वापर होतो. ज्या दिवशी नळ येतात त्या दिवशी पाण्याचा इतका वापर होतो, येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला त्याच्यामुळे कपडे खराब होण्याचे पण ही असते आणि त्रास पण होतो. समोरून गाडी आली की त्या माणसाला चालणं पण मुश्किल होऊन जातं. यासाठी प्रशासनाने त्याच्यावर लक्ष द्यावं. आज सरकारची योजना आहे, पाणी वाचवा वृक्ष वाचवा, अशा योजना असल्यामुळे पण प्रशासन इकडे लक्ष देत नाही आणि प्रशासनाने याच्यापासून जनतेला सुटका करावी आणि जनतेला पाण्यापासून जे पाण्याचं महत्व आहे ते पाण्याचं महत्व करतो आणि याच्यापासून जनतेला कसं सुटका मिळेल हे प्रशासनाने लक्ष घालून काम करावे.